मी सर्व मतदार राजांना माझ्या बंधूभगिंना हेच आवाहन करतो की तुम्ही दहा वर्ष संधी त्यांना दिलेली आहेत आणि ह्या वर्षी इतर मागास प्रवागामध्ये मी स्वतः उभा आहे आणि माझा माझ्या मिसेसचा मिस, थोडक्या मतासाठी मिसेसचा पराभव झालाय तर नागरिकांनी मला संधी मिळा द्यावी म्हणजे मी त्यांच्यासाठी काय करू शकतो हे ते मी त्यांना येणार याच्यात दाखवून देईल नक्कीच मागच्या वर्षी माझी पत्नी विद्याविनायक तरुणे हे प्रभाग क्रमांक चार मधूनच ओबीसी महिला या प्रवासासाठी उभी होती आणि समोर पण त्याच कॅन्डिडेट शिवसेनेच्या रिटे मॅडम होत्या तर तेव्हा माझा भरपूर म्हणजे आम्ही भरपूर प्रयत्न केले आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी ने, मेहनत घेतली आणि टप तर भरपूर दिली पण थोडक्यासाठी आमचा आमचा पराभव म्हणजे हातात आलेली सीट आमची निसटली पण त्याची उणीव शंभर टक्के शंभर टक्के ना एक हजार टक्के आम्ही त्याचा जो आहे राहिलेला बॅकलॉग आहे या वर्षी आम्ही पूर्ण भरून काढणार आणि शंभर टक्के आम्ही आमची सीट निवडून आणणार आहोत आता कसं वातावरण आहे आत्ता अतिशय उत्तम वातावरण आहे कारण त्यावेळेस माझी पत्नी होती म्हणजे मला ती सांगावं लागत होतं का ही विनायक त्रिवेची मिसेस आहे ही विनायक त्रिवळची मिसेस आहे पण पर आज परिस्थिती वेगळी आहे कारण मी पक्ष स्थापनेपासून नव्याण्णवपासूनचा कार्य करताय तुम्हाला माहिती असेल पत्रकामधून आणि आज त्यात आपण पक्षाचं प्रामाणिकपणे काम केले आणि ज्या ज्यावेळी प्रत्येक निवडणुकीला जे जे उमेदवार दिलेत त्यांचं आपण प्रामाणिकपणे काम केले आणि त्यांनी निवडूनही आणलेले आहेत आमच्या प्रभागातील म्हणजे आमच्या बरोबरचे माझे मित्र मनीष यादव असतील सचिन मसुरकर असतील स्वतः मसुरकर साहेब आपल्या आडून नेतृत्व केलेलं आहे नंतर आता समीर असेल म्हणजे आम्ही आमची जी टीम आहे जवळजवळ पंधरा लोकांची आमची जी, जी फॅमिली मेंबर सगळे टीम आहेत सगळे आमचे कार्यकर्ते आहेत लहान सहान मोठे सगळे यांनी अतिशय मेहनत घेऊन सगळ्यांना साथ दिलेली आणि त्यांची साथ आता मलाही शंभर टक्के भेटणार आहे म्हणजे आज पंचवीस वर्षांनी का म्हणा आता माझी सीट मागच्या वर्षी थोडक्याआडी निसटली पण ह्या वेळेस सर्व लोक तन मन धन सगळ्या गोष्टींनी नामधंड सगळ्यांनी बरोबर आमच्या गावातले सगळे ग्रामस्थ माझी मित्रमंडळी माझे भाऊ माझे शेजारीचे सकीस वगैरे सगळे तुमच्यासारखे माझे मित्रपरिवार पत्रकार असतील अजून भगिनी असतील सर्वच बरोबर पाठीशी आहेत आणि जनता पूर्णपणे माझी पाठीशी आहे आणि मेन महत्त्व माझं आमचं विरेश्वर मंदिर ज्यांना आमचं म्हणजे आमचं वरच्याबरोबर एक शान आहे ग्रामदेवता ते आमच्या पूर्णपणे त्यांचा आश्रय मला आहे आणि आमचं भैरी मंदिरचा आणि त्यामुळे आमची गावकीतली सर्व ग्रामस्थ जी मूळ घरं आहेत सगळी पूर्णपणे मला पूर्ण पाठिंबा आहे विनायक तरविण्यासाठी त्यामुळे आम्ही काही बघणार नाही तुमच्यासाठी आम्ही शंभर टक्के तुमच्या विजयाचे महा तुम तुमच्या पडलीच पाहिजे यावेळेस यासाठी निदर केलेला आहे सर्वांनी सर्वांची रॅली झाली परवाची रॅली पर चार पाच सहा ती रॅली झाली ती आमची एक एकत्र होती त्यालाही जे असे मी मात्र म्हटलो आपल्याला जे सर्व माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्र सगळे वगैरे सगळे ग्रामस्थ लहानपण सगळे महिला असतील हे असतील ज्येष्ठ असतील सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे मी सांगितलं आपल्या वाडात हे येते रॅली येते आणि तुम्ही माझ्या बरोबर हवेत त्यामुळे सर्वजण न चुकता पाचचा टाइम जर साडेचाला सर्व लोक माझ्याकडे इथे हजर होते मग त्यांचं प्रेम हीच माझ माझी ताकद आहे आणि माझं विजयाच वाटचाल माझी सुरू झालेली आहे सगळ्यांकडे बट असेल असेल वाढ आहे सगळा काही मत का आता मात्र सातत्याने तीस तीस माणसं यावेळी परिवर्तन आठवड नक्कीच काय झालंय दोन टर्म मध्ये संधी त्या समोरच्या उमेदवार दिलेली आहे आणि आता यावर्षी इतर मागास प्रवर्ग पडलेला आहे म्हणजे माझ्या म्हणण्याप्रमाणे पुरुष तिथे असावा पण त्यात जर स्त्री येत असेल आणि ऑलरेडी आपल्या सरकारने आपल्याला पन्नास टक्के महिलांना आरक्षण दिलेले आहे म्हणजे आता बघा एकतीस वार्डामध्ये जवळजवळ सोळा उमेदवार महिला आहेत आणि जर असा कुठल्या तरी याच्यात शिरका होत असेल तर त्याचा परिणाम होणारच आणि सतत दोन टर्म आल्यामुळं लोकही नाराज आहेत सगळ्यात गोष्टी काय होत नसतात आणि नवीनला संधी कधी मिळणार आणि जर पुरुष गटात जर स्त्री एखादी येत असेल तर ती नाराजी आहेच लोकांची आणि काही जी त्यांच्या कारकिर्दी जी कार्य केले म्हणजे नगरपालिकेने काही विकास कामं केली कुठे विकास मला मी ज्या मतदाना भेटायला जातो ते मला विचारतात बाबा असं झालेलं नाही बोलता अडचणी आता काय पर्टिक्युलर एकाच भागात केलंय गावातलं आमच्या ग्रामस्थ म्हणतात घेड काय केलंय दाखवायला काय नाही फक्त तयाचं सुशोभीकरण केलं ते असं म्हणतायत कारंज्याचं तुम्हालाही माहिती असेल तर कुठे ते तीस पंचवीस लाखांची कारंजी आज आधी तुम्ही जाऊन बघू शकता कारंजाचं पाणी उडतंय का त्याच्यावर ठेका घेणाऱ्या नगरसेवक असं देखील चर्चा आहे हे खरंय जनता तुम्हाला सांगेल कारण आपण काम घ्यायचं दुसऱ्या नावावर आणि ते आपणच करायचं म्हणजे सगळंच आपलं म्हणजे काय म्हणतात व्यासबी आपणी बी आपण सगळं त्याचं स्वतःच म्हणजे काम घ्यायचं पण आपण नगरसेवक पदावर पण आपण म्हणजे कोणाला कार्यकर्त्याला वाढवायचं नाही कोणाला भेटायचं नाही कोणाची त्यांच्यासाठी करायचं नाही सगळं स्वतःच्या घरी आणायचं आहे साठी पण मी त्यावेळेस आक्षेप पण घेतला होता पण आता तुम्हाला माहिती कारण जेवढ्या लोकांनी आक्षेप घेतला तर माझं त्या लोकांना सर्व संधी दिली तर तुम्ही ते पुढचे शासकीय कोर्टात जा आणि तुमचं हे करा आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व त्यांच्या मदती म्हणजे जेवढ्या जेवढ्या लोकांचे ऑब्जेक्शन होते त्यांना त्यांनी बाय दिला एक प्रकारे किंवा ते ग्राह्य धरू शकतात तुम्हाला जर काय तुमचं म्हणणं मांडत असेल तर सर्वोच्च न्यायालयात तुम्ही कलेक्टरकडे जा किंवा न्यायालयात जाऊन तुम्ही त्याची हे करा मागाशी म्हटल्याप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे आता कुठेतरी संधी मिळली पाहिजे मी पण ते काम करतोय आजचा पराभव सहानुभूती भेटली पाहिजे शेवटचं आवाहन काय करायला शरद कुटुंब मी सर्व मतदार राजांना माझ्या बंधू भगिना हेच आवाहन करतो की तुम्ही दहा वर्ष संधी त्यांना दिलेली आहेत आणि ह्या वर्षी इतर मागास प्रवर्गामध्ये मी स्वतः उभा आहे आणि माझा माझ्या मिसेसचा फोटक्या मतदार मिसेसचा पराभव झाला आहे तर नागरिकांनी मला संधी मिळावी द्यावी म्हणजे मी त्यांच्यासाठी काय करू शकतो हे ते मी त्यांना येणार याच्यात दाखवून देईल कसा विकास केला जातो आणि मी काय ठेकेदार नाहीये मी पूर्वी वीस वर्षापूर्वी ठेकेदार नगरपेचा होतो आमचेच गुरु दत्तजीराव मशूरकर नगराध्यक्ष असताना तेव्हापासून तेव्हा जेव्हा ते नगरपालिका आले आणि त्याच्या आधी असिंची मिसेस दुर्जा शेख या होत्या त्या वर्षाला मी शेवटचं काम केलं म्हणजे पूर्वी माझं माझा व्यवसाय कॉन्ट्रॅक्टर म्हणून होते पण त्या तागात मी नगरपेठाच्या बाहेर पडलो त्या आज ताकद मी कधी नगरपालिका गेलो नाही आणि ह्याच्या पुढेही जाणार नाही माझा स्वतःचा मुलगा इंजिनिअर आहे माझा भाऊ स्वतः सिव्हिल इंजिनिअर आहे पण मी आमचं कधीच आज तक त्यांना कधी म्हणलो नाही का नगरपेक्षा जाण हे करा माझ्या ओळखीत हे नगरसेवक कधीच नाही आणि ह्याच्या पुढे बी जाणार नाही अजिबात नाही मला माझा व्यवसाय भरपूर आहे माझ्याकडे प्रायव्हेट स्वतःचा धंदा करायला आणि मी स्वतः जेव्हा आमचे मित्र मनीष यादव सचिन मसूरकर मसूरकर वाचताना तुम्हाला आठवा असेल आपलेच आत्ताचे नगराध्यक्षाचे उमेदवार सुनीलजी पाटील त्यावेळेस तेरा महिन्याचे नगर नगराध्यक्ष झाले पोटनिवडणूक झाली त्या काळात तत्कालीन तेव्हा शिक्षण सभापती आपले शिक्षण मंडळाचे रोजाजी पाटील नाना आमचे ते सभापती होते आणि त्यात पण आपलीच टीम सगळी आमची पक्षाची होती पण त्यावर त्यावेळेस सुनील पाटलांनी तरुणांना संधी दिली पाहिजे कारण प्रत्येक जण तर नगरसे होऊ शकत नाही मग आपल्या कार्यकर्त्याला का बसणार कुठे मग त्यावेळेस तो सुनील पाटलांनी एवढा कठोर निर्णय घेऊन ती निवडणूक लावली आणि आम्हाला सांगितलं बाबा हे अकरा महिन्यासाठीच आपण येणार आहोत म्हणजे तुम्ही जे बसणार आहात नगर सदस्य म्हणून शिक्षण मंडळात ते अकरा असणार आहे तुम्हाला नंतर परत नवीन निवडणूक लागेल आणि तुम्ही परत डिस्क्वालिफाय पण योगाने योगा आम्ही तिथे तेरा वर्ष आम्ही काम केलं त्यानंतर ते आणि तेव्हाच आमच्या बरोबरचे सगळे आमचे बरोबरचे सगळे समजा मंगे दळवी असतील भरत वागोले असतील रेवंत पाटील असतील म्हणजे आमची जी टीम होती त्यावेळेची जी स्थापनेपासूनची त्यांना ती संधी मिळाली आणि त्यानंतर योगाने आमचे त्यातलेच नगरसेवक झाले आणि त्या त्यावेळेसच काँग्रेसाने आपण एकत्र असल्यामुळे आत्ता माझ्या समोर जे उमेदवार त्यांचे मिस्टर पण त्यामध्ये तेव्हा आले त्यांच्याकड त्यांच्या म्हणजे अशी आम्ही सर्व सगळ्यांना संधी मिळाली होती म्हणजे पक्षाने ही जबाबदारी दिली ती मी शिक्षण मंडळ असतानाही तुम्ही आपण काम पाहिलं असेल माझं आजही तुम्ही आमचे शिक्षक आहेत आपल्या शिक्षण मंडळाचे मी हिंदी माध्यमिकचा अध्यक्ष होतो चेअरमन होतो माझ्याबरोबर ज्येष्ठ शिवाजी पाटील असतील सीताराम मोदकर असतील अनंत फाळे असतील हे माझ्याबरोबर सगळ्या टीमने काम केलेलं आहे आणि माझ्या माझ्या शाळेमध्ये स्वतः धावारे आपले धावारे सरांचे चिरंजीव हर्ष धावारे हा सुद्धा माझ्याकडे शिक्षक म्हणून होता आज त्याला मी मुख्य मुख्या पदावर बसवला त्यांना तुम्ही विचारू शकता विनायक चळवळीचं काम कसं आहे शिक्षक मंडळ त्यांनी कशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रात काम केलंय तर आता जे अन्याल नगरसेवक पदासाठी जर मी निवडून आलो तर माझा त्याचा आदर्श आणि त्याचा अभ्यास म्हणजे ते त्याचा पाठीशी घेऊन मी नक्कीच लोकांसाठी से सेवेचं से काम करेन थँक्यू